पाथर्डी येथे खासदार सुजय विखे पाटील, आमदार मोनिकाताई राजळे, माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या माध्यमातून जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी काही कर्तृत्ववान महिला भगिनींचा देखील यथोचित सन्मान उत्सव उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. विविध कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आल्यानंतर भरपूर बक्षीस देखील उपस्थित महिला भगिनींना देण्यात आले. या कार्यक्रमाला तालुक्यातील महिला भगिनींचा मोठा प्रतिसाद मिळाला. महान गायक सुरेश रिपीट महान गायक सुदेश भोसले यांनी गायलेल्या मै हु डॉनच्या गाण्यावर खासदार सुजय विखे पाटील, माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी देखील चांगलाच ठेका धरला. कर्डिले यांनी डोळ्यावर ब्लॅक कलरचा गॉगल लावून मै हु डॉनच्या गाण्यावर हम भी कुछ कम नहीं असे म्हणत उपस्थित कार्यकर्त्यांच्या उत्साहाला सकारात्मक प्रतिसाद दिला. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी या दोन्ही नेत्यांना अक्षरशः खांद्यावर उचलून घेत आपला आनंद द्विगुणित केला. तालुक्याचे शांत, संयमी, सोज्वळ व्यक्तिमत्व म्हणून ओळख असलेले माजी नगराध्यक्ष अभयराव आव्हाड यांना देखील कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर ठेका धरावाच लागला. या कार्यक्रमाप्रसंगी अभिनेत्री सोनाली कुलकर्णी, विनोद भावे, सुदेश भोसले, अजय अतुल यांच्यासह अनेक मराठी कलाकार उपस्थित होते. लोकसभेची निवडणूक तोंडावर आली आहे. खासदार सुजय विखे पाटील यांच्या माध्यमातून मतदारसंघातील अनेक ठिकाणी महाराष्ट्रातील मराठी कलाकारांना आमंत्रित करून सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन केले जात असून या कार्यक्रमांना प्रेक्षकांचा देखील उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.